खुशखबर, खुशखबर, खुशखबर. कन्नड तालुक्यामध्ये प्रथमच उद्योजक तथा समाजसेवक श्री मनोज पुष्पाबाई केशवराव पवार यांच्या वतीने भव्य रोगनिदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. जैन कॉम्प्लेक्स कन्नड येथे विविध दुर्धर आजारांवरती निशुल्क निदान आणि तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. या शिबिरामध्ये डायबिटीज, बीपी, शुगर, गर्भाशयाचे आजार, दंतरोग, नेत्ररोग, मूळव्याध, अस्थिव्यंग उपचार, मेंदुरोग, हृदयविकार, न्युमोनिया, मूत्ररोग, पोटाचे विकार, क्षयरोग, लिव्हर विकार, लठ्ठपणा, संधिवात, जेनेटिक विकार व इतर सर्व व्याधींवर निशुल्क तपासणी शिबिराचे आयोजन माननीय श्री मनोज पुष्पाबाई केशवराव पवार यांच्या वतीने करण्यात आले आहे. या सर्व आजारांवरती डॉक्टरांचा सल्ला आणि मार्गदर्शन मिळणार आहे, तसेच उपचार सुद्धा करण्यात येणार आहे. तरी कन्नड सोयगाव तालुक्यातील नागरिकांनी या आरोग्य शिबिराचा अवश्य लाभ घ्यावा असे आवाहन उद्योजक तथा समाजसेवक माननीय श्री मनोजभाऊ पवार यांच्या वतीने करण्यात आले आहे. आरोग्य शिबिराचा दिनांक एकोणतीस नऊ दोन हजार चोवीस, वार रविवार, वेळ सकाळी ठीक दहा ते सायंकाळी चार वाजेपर्यंत. स्थळ जैन कॉम्प्लेक्स, पिशोर नाका, कन्नड. मनोज भाऊ यांचा एकच नारा, निरोगी करू कन्नड सारा. अधिक माहितीसाठी आणि नोंदणीसाठी चौऱ्याऐंशी एकवीस झिरो सात सदोतीस सत्तावीस या मोबाईल नंबरवरती संपर्क करा. तसेच तपासणीसाठी येताना रुग्णांनी आधार कार्ड आणि रेशन कार्ड सोबत आणावे. आयोजक उद्योजक तथा समाजसेवक श्री मनोज पुष्पाबाई केशवराव पवार, एकशे पाच कन्नड सोयगाव विधानसभा मतदारसंघ.